महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray अलीकडेच बीड दौऱ्यावर जाऊन आले आणि या दौऱ्यावर असलेल्या raj thackeray यांचा ताफा हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अडवला आणि त्यांच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकल्या आणि त्यानंतर सुपारीबाज raj thackeray असे आरोपही त्यांच्यावर झाले. Loksattaच्या प्रतिनिधी डॉक्टर शमिका सरवणकर यांनी केलेल्या संशोधनामधून सुपारीविषयक काही रंजक गोष्टी समोर आलेल्या आहेत, त्या आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta live. तर raj thackeray यांचा बीड दौरा हा अतिशय चर्चेत राहिला. त्याचं कारण म्हणजे raj thackeray यांच्या ताफ्यावर uddhav thackeray गटातल्या शिवसेनेच्या मंडळींनी सुपाऱ्या फेकल्या आणि सुपारीबाज raj thackeray असा आरोप झाला. या आरोपानंतर uddhav thackeray गटाचे बीडचे अध्यक्ष आहेत गणेश वरेकर यांनी देखील मुलाखती दिल्या माध्यमांना आणि त्यांनी असं सांगितलं की लोकसभेच्या वेळेला raj thackeray यांनी भाजपची सुपारी घेतलेली होती. आता ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले आहेत. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर विधानसभेसाठी ते कोणाची सुपारी घेणार आहेत हे विचारण्यासाठी म्हणून आम्ही इथे आलो होतो. मुद्दा असा आहे की सुपारी या निमित्ताने चर्चेत आली, फक्त सुपारी चर्चेत आली असं नाही, तर सुपारी देणं, सुपारी घेणं, सुपारी वाजवणं या संपूर्ण गोष्टींच्या संदर्भात, या शब्दप्रयोगांच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारची चर्चा झाली आणि आपण जाणून घेणार आहोत की हे शब्दप्रयोग नेमके आले कुठून, कसे आणि या सुपारी देण्याच्या गोष्टीला काही वेगळी परंपरा आहे का. तुम्हाला आठवत असेल तर 2022 साली सुपारीचा शब्दप्रयोग हा त्याही वेळेला चर्चेत आला होता. निमित्त काय होतं तर पेगासस प्रकरण जे आहे हे प्रकरण उघडकीस आलेलं होतं. न्यूयॉर्क टाइम्सनी हे पेगासस प्रकरण उघडकीस आणलं होतं आणि त्यावेळेला भारतावर आरोप झाले होते. खरं तर भारतावर असं म्हणायच्या ऐवजी मोदी सरकारवर आरोप झाले होते की त्यांनी इस्रायलकडनं NSO नावाचं जे सॉफ्टवेअर आहे ज्याच्या मार्फत हेरगिरी केली जाते ते विकत घेतलं होतं आणि त्याचा वापर करून विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाशी संबंधित राजकीय व्यक्तिमत्व त्यांच्यावर पाळत ठेवली होती. त्याला पाळत प्रकरण असं म्हणतात. तर या पाळत प्रकरणाचा खूप मोठा आरोप या पेगासस प्रकरणाच्या निमित्ताने झाला, मोदी सरकारवर झाला आणि मोदी सरकारमधले एक मंत्री जे आपले माजी लष्कर प्रमुख होते जनरल VK Singh यांनी त्यावेळेला न्यूयॉर्क टाइम्सवर टीका केली होती आणि असं म्हटलं होतं की न्यूयॉर्क टाइम्सवर तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण न्यूयॉर्क टाइम्स हे सुपारी मीडिया आहे. पुन्हा एकदा त्यावेळेला सुपारी आणि सुपारी देणं, सुपारी घेणं आणि सुपारी वाजवणं हा शब्दप्रयोग याची चर्चा त्याही वेळेस झालेली होती. जनरल सिंग यांनी जरी असं म्हटलेलं असलं तरी आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की ही परंपरा सुपारी देण्याची परंपरा म्हणजे मूळ सुपारी देण्याची परंपरा, आत्ताच्या सुपारीबद्दल आपण बोलत नाही आहोत, तर ही जी मूळ परंपरा आहे ही मूळ अस्सल भारतीय परंपरा आहे आणि ती त्या परंपरेला हजारो वर्षांचा इतिहास आहे. सुपारी या शब्दाचा आपण शोध घेत गेलो, सुपारीचं व्युत्पत्तीशास्त्र समजून घ्यायचा प्रयत्न केला किंवा संस्कृती कोशामध्ये धुंडाळला तर आपल्याला असं लक्षात येतं की सु अधिक पारी असं सांगितलं जातं. सु अधिक पारी म्हणजे चांगला गर असलेलं फळ.
आता ही जी सुपारी आहे याचा संबंध हा तुमच्या माझ्या मुंबईशी देखील थेट जोडलेला आहे. एकूणच संस्कृती कोशातली माहिती आपल्याला असं सांगतं की आपल्याकडे शूर्पारक नावाचं जे ठिकाण आहे, म्हणजे शूर्पारक सोपारक सोपारा म्हणजे आपलं नाला सोपारा, तर याच्याशी त्याचा संबंध थेट जोडलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर जी लागवड आहे सुपारीची ही नाला सोपारा आणि त्या परिसरामध्ये होत होती आणि कदाचित म्हणूनच त्याचं प्राचीन नाव हे शूर्पारक होतं, ज्याचा अर्थ सुपारी असाच होतो. आणि त्या शूर्पारकवर शूर्पारक सोपारक सोपारा असं ते नाव अस्तित्वात आलं आणि या सोपारावरनच सुपारी हे देखील आलेलं असावं असं आपल्याला भाषा तज्ज्ञ सांगतात. सुपारीचं आणखीन एक नाव समजा जर का आपण धार्मिक ग्रंथ जे आहेत ते आपण समजा जर का धुंडाळले तर आपल्याला असं लक्षात येतं की सोपाऱ्याचं नाव हे जसं आहे याच्याशी जोडलेलं तसंच एक वेगळं नाव त्याच्यासाठी जोडलेलं आहे, ते म्हणजे पुगीफलं. म्हणजे ज्या वेळेला पूजा सांगितली जाते, आपण समजा जर का पुरोहित किंवा भटजी मंडळी असतात त्यांचं ऐकलं तर पुगीफल तांबूल द्रव्यम समर्पयामी असं म्हटलं जातं. तर यातलं हे जे पुगीफल आहे हे पुगीफल म्हणजे सुपारी. आता या पुगीफलाचा अर्थ काय, तर पुग म्हणजे समूह आणि फल, तर समूहाने येणारी फळं. आपण जर का सुपारी झाडाला कशी लागते हे जर का बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की ती घोसानी लागते आणि म्हणूनच त्याचा उल्लेख हा आपल्या धर्मशास्त्रामध्ये किंवा धार्मिक शास्त्रांमध्ये पुगीफल असा केलेला आहे. तर या सुपारीचाच उल्लेख सुपारी देणं किंवा घेणं असा केला जातो आणि याला हजारो वर्षांची अस्सल भारतीय परंपरा आहे. अगदी आठवून बघा, आपण ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये जातो, एखादं लग्न ठरलेलं असतं, तर त्यावेळेला असं विचारलं जातं की पान सुपारीचा कार्यक्रम केव्हा आहे. पान सुपारीचा कार्यक्रम याचा अर्थ लग्न ठरवण्याचा कार्यक्रम किंवा लग्नाच्या संदर्भातल्या वाटाघाटी करण्याचा कार्यक्रम. आता ज्यावेळेस वाटाघाटी येतात त्यावेळेला करार देखील येतो. तर आपल्याकडे एखाद्यांमध्ये म्हणजे दोघांमध्ये, दोन व्यक्ती असतील, दोन समाज असतील, दोन समूह असतील, याच्यामध्ये एखादी गोष्ट ठरलेली असेल तर त्यावेळेला सुपारी देण्याचा प्रघात आहे आपल्याकडे. तर अनेकदा ती पान सुपारी देखील दिली जाते किंवा सुपारी देखील दिली जाते. अनेकदा आपल्याला असं लक्षात येईल की ज्या वेळेला वांगनिश्चयाचा समारंभ असतो त्याला सुपारी फोडणं असं म्हणतात. तर त्यावेळेला प्रत्यक्षामध्ये सुपारी फोडली जाते आणि ती जी सुपारी फोडलेली आहे ती तिचं वाटप केलं जातं. तर आपल्याकडे आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या अनेक गोष्टी आहेत, अनेक घटना आहेत, त्याच्याशी देखील ही सुपारी जी आहे ही अतिशय वेगळ्या पद्धतीने तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये जोडलेली आहे. आपल्याकडे धार्मिक विधींमध्ये देखील सुपारी दिली जाते. तर त्यावेळेला सुपारी देणं हे अधिकारांचं प्रतीक असतं. म्हणजे शांतिकर्म आपल्याकडे समजा जर का असेल तर त्यावेळेला जे आचार्य येतात त्या आचार्यांना सुपारी दिली जाते आणि त्याला आचार्य वरण असं म्हणतात. आणि ते आचार्य आशीर्वचन म्हणून किंवा आशीर्वाद म्हणून तीच सुपारी यजमानांना देतात, तेव्हा त्याला श्रेयोदान असं म्हणतात. तर सुपारी देणं आणि सुपारी घेणं याला आपल्याकडे एक वेगळं असं धार्मिक महत्त्व देखील जोडलेलं आहे. आता सुपारीचाच विषय चाललाय तर सुपारीच्या संदर्भातली आणखीन एक महत्त्वाची रंजक गोष्ट म्हणजे ज्या वेळेला धार्मिक विधींमध्ये म्हणजे अगदी रामायणामध्ये देखील हा संदर्भ आहे, तर रामायणातला संदर्भ असा येतो की सीता सोडून गेल्यानंतर रामाला एक विधी करायचा असतो, एक पूजा करायची असते, त्यावेळेला राम तिचं प्रतीक म्हणून आपल्या कनवटीला सुपारी बांधतो. तर सुपारी ही अशा प्रकारे त्यावेळेला सीतेचं प्रतिनिधित्व करत होती. तर आपल्याकडे सुपारी ही फक्त देणं घेणं याच्या पलीकडे देखील सुपारीला आपल्याकडे एक वेगळ्या प्रकारचं असं महत्व आहे. मुंबई पोलीस दलाला आतापर्यंत अनेक कार्यक्षम असे अधिकारी लाभले. या अनेक कार्यक्षम अधिकाऱ्यांपैकी एक अतिशय महत्त्वाचं नाव जे मुंबईकरांच्या कायम स्मरणात राहील ते म्हणजे ACP Vasant Dhoble. ACP Vasant Dhoble यांची नेमणूक ज्या ज्या भागात व्हायची त्या त्या भागामध्ये असलेली गुंड मंडळी यांचे धाबे दणाणायचे असं म्हणतात. तर हे ACP Dhoble यांनी अलीकडे इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली होती आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की साधारणपणे 1970च्या आसपास त्यांनी पहिल्यांदा मुंबईच्या अंडरवर्ल्डशी सुपारी कनेक्शन जोडलेलं बघितलं. म्हणजे काय, तर पोलिसांमध्ये चर्चा व्हायच्या आणि पोलिसांचे इन्फॉर्मर्स असतात, त्यांचे माहिती घेणारी मंडळी असतात, गुप्तचर यंत्रणा असते, तर त्यांना जी माहिती मिळायची त्यामध्ये याचा उल्लेख त्यांनी 70च्या दशकामध्ये पहिल्यांदा ऐकला की अमुक गँगने अमुक गँगची सुपारी घेतलेली आहे. म्हणजे एका विशिष्ट गँगने पलीकडच्या गँगवर त्यांच्या प्रतिस्पर्धी असतील किंवा आणखीन इतर कोणी गुंड असतील तर त्यांच्या संदर्भात हत्या करण्याचा निर्णय घेतलाय किंवा आणखीन काही हल्ला करण्याचा निर्णय घेतलाय. त्यावेळेला 70च्या दशकामध्ये सर्वप्रथम सुपारी दिली आणि सुपारी घेतली गेली अशा प्रकारचे उल्लेख हे पोलीस दलामध्ये ऐकू यायला लागले, असा उल्लेख ढोबळे करतात. ढोबळेंच्याच बरोबर आणखीन एक उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे एस हुसेन झैदी. तर यांची अनेक पुस्तकं गुन्हेगारी जगताशी संबंधित ही प्रसिद्ध आहेत. झैदी हे अतिशय उत्तम पत्रकार देखील आहेत, त्यांनी अतिशय उत्तम वार्तांकन देखील केलेलं आहे. तर त्यांच्या डोंगरी टू दुबई हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारचा उल्लेख सापडतो आणि हा उल्लेख जो येतो तो माहेमी या जमातीच्या संदर्भात येतो. असं म्हटलं जातं की माहीमला माहेमी ही एक जमात होती आणि ती अशा प्रकारे वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या टोळ्या आहेत त्यांच्यासाठी किंवा वेगवेगळ्या मंडळींसाठी गुन्हेगारीशी संबंधित काम करायची. आणि हा जो माहेमी होता त्यांचा टोळीचा प्रमुख, हा माहीमच्या किल्ल्यामध्ये घेऊन जायचा. त्याचे सर्व जे कोणी सहकारी किंवा त्याचे साथीदार आहेत त्यांना माहीमच्या किल्ल्यामध्ये घेऊन जायचा. माहीमच्या किल्ल्यामध्ये काय करायचंय, कोणती घटना घडवून आणायची आहे याच्या संदर्भातली माहिती जी आहे ती तो त्या सहकाऱ्यांना द्यायचा किंवा त्याच्या साथीदारांना द्यायचा. आणि एक मध्ये बरोबर मधोमध एक गोल तबक ठेवलेला असायचा आणि याच्यामध्ये सुपारी किंवा पानाचा विडा ठेवलेला असायचा. त्यातली जोखीम काय आहे ती तो सांगायचा आणि ही जोखीम स्वीकारणारी व्यक्ती किंवा तो जो गुंड किंवा त्याचा साथीदार जो आहे तो काय करायचा, तर तो समोर येऊन तो विडा उचलायचा किंवा तो ती सुपारी उचलायचा.
याच्याशी देखील या सुपारीचा संबंध जो आहे हा अशा प्रकारे जोडला गेला आहे. 80 किंवा 90च्या दशकातली वर्तमानपत्र चाळली तर असं लक्षात येईल की त्यांची जी शीर्षकं असायची किंवा त्यांचे जे मथळे असायचे त्याच्यामध्ये देखील उल्लेख असायचा की अमुक टोळीने अमुक टोळीला सुपारी दिल्याचा सुगावा पोलिसांना लागलाय किंवा अमुक टोळीने या माणसाच्या हत्येसाठी सुपारी दिली होती, असं प्रत्यक्ष हेडलाईनमध्ये, शीर्षकांमध्ये, मथळ्यामध्ये देखील लिहिलेलं असायचं. त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावर गुंडपुंडांचा सुळसुळाट जो आहे तो खास करून मुंबईमध्ये झालेला होता आणि या सुळसुळाटामध्ये सुपारी हा शब्दप्रयोग खूप मोठ्या प्रमाणावर रूढ झाला. आणि अगदी त्यावेळेला तर असंही म्हटलं गेलं, म्हणजे असेही आरोप मुंबईत पोलीस दलांवर झाले की मुंबई पोलीस दलांमधले जे अधिकारी होते त्यांची विभागणी दोन गटांमध्ये झालेली होती. दोन वेगवेगळे गुंड, दोन वेगवेगळे गुंडांचे गट होते. मग कदाचित एक दाऊद इब्राहिमचा असेल, कदाचित दुसरा एक वेगळा जो आहे तो छोटा राजनचा असेल, आणि परस्पर सुपारी जी आहे ती वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या लोकांकडनं दिली जायची. आणि नंतर तर ज्या वेळेला मुंबईच्या पोलिसांच्या चकमकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं, त्यांच्या संदर्भात संशय झाला आणि त्याची न्यायालयीन चौकशी झाली, त्याही वेळेला असा आरोप मुंबई पोलिसांवर झालेला होता की मुंबई पोलीस प्रतिस्पर्धी टोळीच्या गुंडांकडनं सुपारी घेतात आणि पलीकडच्याची सुपारी वाजवतात. तर अशा प्रकारचे उल्लेख हे 90च्या दशकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झाले होते. जुने संदर्भ चाळताना आपल्याला असं लक्षात येतं की 1969 साली एक सुपारी दिली गेली, ती हाजी मस्तानकडनं दिली गेली आणि ती कोणाची होती तर मुंबईतला रिअल इस्टेट माफिया त्यावेळचा युसुफ पटेल, त्याची सुपारी होती. पण झालं असं की प्रत्यक्ष युसुफ पटेलच्या अंगरक्षकाला हे लक्षात आलं आणि तो जो डाव होता तो उधळला गेला. पण असं म्हटलं जातं की ती मुंबईच्या अंडरवर्ल्डमधली त्यावेळची सर्वात मोठी सुपारी होती. त्या सुपारीची रक्कम किती होती तर तत्कालीन 10,000 रुपये, म्हणजे 1969ची गोष्ट आपण करतोय, तर त्यावेळचे 10,000 रुपये ही त्यावेळच्या त्या सुपारीची किंमत होती. ही किंमत कशी ठरवली जाते तर त्याचे वेगवेगळे पायंडे आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यानुसार या गुंड टोळ्या या सुपारीची किंमत जी आहे ती किंमत ठरवत असतात. अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे मटका किंग भगत, तर त्याचीही हत्या झाली, अपघात झाला असं सुरुवातीला वाटलं होतं, पण त्याची हत्या त्याच्या बायकोनेच सुपारी देऊन घडवून आणली होती, हे पोलिसांनीच त्यांच्या तपासामध्ये उघड केलं. तर मुंबईच्या अंडरवर्ल्डचा हा सगळा इतिहास जो आहे हा सगळा इतिहास हा या सुपारीने, म्हणजे गेल्या साधारणपणे 4 दशकांचा इतिहास आपण भरला तर हा या सुपारी देण्याने, घेण्याने आणि सुपारी वाजवण्याने हा संपूर्णपणे भरलेला असा हा इतिहास आहे. या विषयाशी संबंधित आणखीन रंजक गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेली जी लिंक आहे त्यावर क्लिक करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. फक्त एवढंच नाही तर loksatta live सबस्क्राईब करायला विसरू नका. Loksatta लाईव्हचे हे सगळे व्हिडिओ जे आहेत हे अवश्य पहा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि लाईक देखील करा.